हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी आहे तुमचा लाडका यूट्यूबर Nitin Modhave आणि मी आहे आलो आहे माळशेज घाटामध्ये. माझ्यासोबत माझे भाऊ आहेत शरद घोलप आणि शिवदास घोलप. आम्ही आता नारायणगावला निघालो आहे, तर वाटेत या ठिकाणी थांबलो आहे.
या साईडला
हा घाटाचा परिसर आहे. घाटामध्ये हा सेल्फी पॉईंट आहे. या सेल्फी पॉईंटला आम्ही आलेलो आहे, फोटो काढतोय.
थंडी थंडी हवा.
खूप मस्त असं क्लायमेट आहे, थंड थंड. शिवदास, कसं वाटतं इथे येऊन?
खूप इथे मस्त वाटतंय आणि हा एन्जॉय घेताना आम्ही तिघं.
सेल सेल्फी पॉईंटवरती आलो आहे. मग दादा काय हो?
आजचा दिवस खूपच छान आहे आणि मी प्रथमच अ, इथे अ, सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये फिरत आहे. असं गाडीनं खूप प्रवास केला पण कधी उतरलो नव्हतो, पण आज ह्या सेल्फी पॉईंटवर आलो आणि मला आज खूपच आनंद वाटतोय.
हा, आपण बरेच वेळा येतो, अक्षरशः महिन्यातून एकदा तरी येत असेल, पण आपण थांबत नव्हतो.
महिन्यातून तीनदा महिन्यातून तीनदा पकड.
तर आपण थांबत नव्हतो या ठिकाणी.
महिन्यातून दोन ते तीन वेळा आपल्या गावी जातच असतो इथून, पण कधी उतरलो नाही आणि उतरलं तरी रोडच्याच बाजूला. पण जेव्हा सेल्फी पॉईंटवर आलो तेव्हा खूपच असं छान वाटतंय आज. आणि प्रत्येकाने इथे यावा एकदा तरी आणि तो अनुभव घ्यावा. आणि हा सर्व निसर्ग जो हिरवा सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामधून दिसतोय, प्रत्येक डोंगरावरती हिरवाई पसरलेली आहे आणि ही हिरवाई पाहण्यासाठी आतुरतेने अवश्य यावा.
ए भाई, अरे भाई फोटो काढ ना आता बस ना.
हा समोर खाली जो दिसतोय तो सह्याद्रीचा एक खूप मोठा असा डोंगर आहे आणि त्यात सर्व अ, हिरव हिरवीगार अशी अ, चादर पसरलेली आहे एक प्रकारे आणि झाडांचा खूप असा गा गलिच्छा म्हणजे गा- गालिच्छा पूर्ण असा आहे दिसतो आहे.
हां हां.
तुम्ही एकदा बघावा.
अरे फोटो काढ.
आणि आम्ही आता थोडं फोटो शूटिंग करतोय. शिवदास फोटोच्या मूडमध्ये एकदम पोजमध्ये आहे. आम्ही आता शिवदासचे फोटो काढतो मस्तपैकी.
नाही, तुझ्या साईडचा.
शिवा भाई,
खूपच छान आहे रे नितीन,
केवढे ते मोठे मोठे डोंगर आहेत.
खूपच मोठे मोठे डोंगर आहे. ह्या डोंगराच्या त्या समोरचा डोंगर दिसतो ना, त्याच्या पाठीमागे हरिश्चंद्र डोंगर आहे.
हां, इथे ह्या साईडला आहे.
हा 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 असं जाऊन असं फिरून तिथे जावं लागतं.
ए बॅकनी मार ना, बॅकनी. नितीन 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 बॅकनी मार ना, बॅकनी.
हा हा बॅकने घेतो.
बॅकनी क्लिअरिटी जबरदस्त असते. फ्रंट आणि बॅकमध्ये हाच फायदा.
हा माळशेजचा कल्याण नगर हायवे, गाड्या जातात आहे. ती एस टी इथे पडली होती ना ॲक्सिडेंट
नाही नाही,
नाही नाही, बघ तिथे समोर.
तिकडे का? बाबा कसे किती खोल आहे.
अं, थांब रे, काही काय ना मला डोंगर.
अरे नाही, ह्या साईडला कुठेतरी पडली शिवा.
हे बाई बाई, हा हा इथे खाली ये बघ बघ समोरच.
हा हा पॉईंट आहे काहीतरी.
हा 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 तिथून खाली गेली.
हां हां हां, कसलं खोल आहे ना,
खोल माहिती तिथं रेस्ट होती तिथे खाली.
तिथे अडकली होती.
हा
वा, माकडं खेळतात आहे. जा.
माकडांचा फोटो काढ ना.
हां, ए हा
ए घे ना भाई, फोटो घे ना इथे.
हा मी काढतो, थांब तुझा.
त्याचा फोटो काढतो पर्यंत. ए दादाकडे मग वन प्लस आहे.
फ्रेंड्स, बघू शकता किती मस्त असं खेळ चालू आहे माकडांचा. ह्या पॉईंटवरती माळशेज घाटातील हा एक पॉईंट आहे आणि अजून एक पॉईंट त्या साईडला आहे. माळशेज घाटामध्ये अनेक प्रवासी थांबतात, या ठिकाणी व्हिजिट देतात. हा एक पॉईंट या साईडला आणि हा एक पॉईंट, असे दोन पॉईंट आहेत. दरी खूप खोल आहे. माकडं बघू शकता इथे किती मस्ती चालू आहे यांची माकडांची, पण त्यांचा काही त्रास नाही आपल्याला. ते आपले मस्त एन्जॉय खेळत आहेत. काय.